डबल तळ्यात म्हणलं आणि ते मळ्यात जर थांबलं तर त्याला आउट करायचं.
एकदम बरोबर सांगितलंय, तरी मी एकदा परत सांगते हा, लक्ष द्या. तुमच्या रेषेच्या पुढचं जे दिसतंय ना ते तळ आहे आणि तुम्ही जिथे थांबलात ना ते मळ आहे. जर मी तळ्यात म्हणलं पण तुम्ही मळ्यातच आहात तर तुम्ही आउट असाल. रेषेवर पाय पडला आउट, एका पायाने अशी उडी मारली आउट. हे फक्त तुमच्यासाठी असेल ना, आजींचं वय आहे त्यांना समजून घ्या. एका पायाने जरी गेलं तरी हा, एक रेषेवर जरी पाय असेल तरी आउट हा. चला, समजलं सर्वांना? तळ कोणतं मळ कोणतं असं कोणी कन्फ्युज आहे का?
एक व्हिडिओ
आजी तुम्ही जिथे थांबलाय ते मळ आहे आणि हे रेषेचे जे पुढचं दिसतंय ना मी थांबले ते तळ आहे. ओके, तुम्ही म्हणून मला फार आवडला म्हणून परत एकदा.
द्वारकादास श्यामकुमार येथील सुंदर असते साडी, गणेशरावांच्या संसारात मला आहे गोडी.
फार सुंदर, मला खूप आवडला होता म्हणून मी परत घ्यायला लावला. चला स्टार्ट करायचं खेळायला. सर सर्वांना समजलं? आजी तुम्हाला समजलं? करायचं स्टार्ट? चला मी स्टार्ट करते. हा, आजी नाव घेताय, आजी नाव उखाणा घेताय.
दारकादारचं दुकान पाहून दारकादारचं दुकानला महिला गेल्या फिरून, नागनाथ सावकाराचं नाव घेते गणपतीला नमन करून.
खूप सुंदर नाव घेतलंय आजीनी. खरं तर सर्वांनीच खूप सुंदर नाव घेतलं आहे. त्याला मी काही बोलू शकत नाही, एवढं छान. मला तर येत नाही पण एकदम मस्त घेतलंय आजीनी. चला आता जायचं पुढे खेळाकडे, करायचं स्टार्ट. चला सर्वांना समजलं ना खेळ? समजलं असं कोणी आहे? परत विचारते ज्यांना नाही समजला. आणखी एकदा सांगायचं का? आता लास्ट वेळेस असणार हा आजी. हा रेषेच्या पुढचं जे दिसतंय हे तळ आहे आणि तुम्ही जिथे थांबलात ते मळ आहे. मी तळ्यात म्हणलं की तळ्यात उडी मारायची, मळ्यात म्हणलं की मळ्यात उडी मारायची. हा हा, आता मी मळ्यात म्हणलं आणि तुम्ही तळ्यात उडी मारला तर तुम्ही आउट असाल. हा ओके, करायचं स्टार्ट? चला मी स्टार्ट करते. 1 2 3 स्टार्ट. मळ्यात. हा डेमो होता, आता समजला ना आजी? हा डेमो होता. चला स्टार्ट करते. तळ्यात. आजी मी तळ्यात म्हणले.
पटकन मागे घ्यायचं, पटकन पुढे घ्यायचं म्हणाय.
चला सर्वांनी मळ्यात यायचं परत.
चला स्टार्ट करू. आता समजलं ना आजी? चला स्टार्ट करू. चला स्टार्ट करते.
जंपलं आम्हाला.
तयार.
लवकर होते, टेन्शन नाही.
आजी आऊट, लेट आला. तुम्ही थांबून विचार करून आलात. हा,
तुम्ही कशाला गेला?
त्यांच्यासोबत त्यांनाही जायचं असेल. चला, तयार, मळ्यात. हळू आजी पण.
लेट बी झाला तर आउट होतात.
तयार, मळ्यात. थांबून विचार करून उडी नाही मारायचं, त्यांचं साहजिक आहे. तुमचंही वय झालंय का?
सरका पलीकडे थोडं, सरका पलीकडे.
थोडासा गॅप ठेवून थांबायचा आहे. आजींचं एक साहजिक आहे, तुमचंही वय झालंय का? तुम्ही आजींसारखा विचार करून उड्या मारताय. चला, तयार, मळ्यात, तळ्यात, तळ्यात. तळ्यात, मळ्यात, मळ्यात, तळ्यात.
लगेच लक्षात येते.
लक्ष देऊन खेळा. तळ्यात, मळ्यात, तळ्यात.
थांब थांब थांब. उशिरा उशिरा तळ्यात मळ्यात होऊन जाऊन येऊ.
तळ्यात, मळ्यात, तळ्यात.
तुम्ही चौघी साईडला जा. पुढल्या राऊंडसाठी गेला चौघी.
तुमच्यामध्ये होईल फक्त. पाच. तळ्यात, मळ्यात, तळ्यात, मळ्यात, मळ्यात.
साईडला यायचंय. आता दुसरा खेळ खेळणार आहोत आपण.